नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण E P F O विषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, E P F ओमध्ये आता पेन्शन रूलमध्ये काही नियमामध्ये बदल झालेला आहे. तर याविषयी थोडक्यात अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, काय आहे ई पी एफ ओमध्ये पेन्शन विषयी नवीन नियम, तर हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की ई पी एफ ओमधून काढायची पेन्शन आणि जाणून घ्या नवीन नियम, नाहीतर खात्यामध्ये येणार नाही रक्कम. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता की अडचणीच्या काळात अनेक जण E P F O खात्यातून रक्कम काढतात, पण ही रक्कम काढण्यापूर्वी नवीन नियम समजून घ्या, म्हणजेच तुमची अडचण होणार नाही. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, केंद्रीय कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना E P F O ही केवळ बचत योजना नाही, तर गरजेच्या वेळी मदतीला येणारा फंडसुद्धा आहे. कर्मचारी पेन्शन योजना उतार वयात आधार देते. ही रक्कम खर्चासाठी उपयोगी पडते. अनेक जण लग्नकार्य, घर बांधकाम, आजारपण यासाठी सुद्धा ही रक्कम काढतात. पण अलीकडेच ई पी एफ ओने योजनेत पाच मोठे बदल केलेले आहेत, ज्याचा थेट परिणाम लाखो पेन्शनधारकांवर होणार आहे. तर जाणून घ्या की पेन्शन नियमामध्ये काय बदल झाले. पुढे पाहू शकता की यामध्ये पूर्वी पेन्शन ही अंतिम वेतनावर आधारित होती. तर या ठिकाणी पाहू शकता की पूर्वी जी पेन्शन होती ती अंतिम वेतनावर आधारित होती. आता निवृत्ती वेतन साठ महिन्यांतील सरासरी वेतनावर आधारित आहे. जर वेतनात हळूहळू वाढ झाली तर पेन्शन पूर्वीपेक्षा अधिक योग्य आणि मोठी असेल. म्हणजे जर एखाद्याचे अखेरचे वेतन हे पन्नास हजार असेल आणि सरासरी चाळीस हजारांपेक्षा कमी असेल तर आता सरासरी सरासरीवर योग्य पेन्शन मिळेल. हा बदल एक सप्टेंबर दोन हजार चौदा रोजीपासून लागू आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये पेन्शनच्या रकमेमध्ये वाढ, तर पेन्शनच्या रकमेत वाढ आहे. तर यामध्ये ई पी एफ ओने कमाल निवृत्ती वेतनाची रक्कम सात हजार पाचशे रुपयाहून पंधरा हजार रुपये प्रति महिना केलेली आहे. याचा अर्थ आता पूर्वीसारखे ज्यांना अधिक पगार होता पण तरीही पेन्शन कमी मिळत होती तसेच हो त होती तसे होणार नाही. त्यांना आता पंधरा हजारापर्यंत पेन्शन मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर हा बदल झालेला आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये ऑनलाईन दावा प्रक्रिया सोपी. तर यामध्ये मित्रांनो, पूर्वी पेन्शनसाठी किमान वय अठ्ठावन्न वर्ष होते, ते आता पन्नास वर्ष करण्यात आले आहे. याचा अर्थ असा की जर तुम्ही पन्नास वर्षांचे झाला तर आता पेन्शन मिळण्यास पात्र होणार आहात. तर कमी वयात पेन्शनची रक्कम मिळत असल्याने ती कमी असेल, पण त्यामुळे थोडीफार आर्थिक मदत दरमहा मिळेल. आता ऑनलाईन दावा प्रक्रिया ऑनलाईन क्लेमिंग प्रोसेस सोपी झालेली आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये सुधारित पेन्शन पोर्टेबिलिटी, तर यामध्ये मित्रांनो सुधारित पेन्शन पोर्टेबिलिटी, जर तुम्ही वारंवार नोकऱ्या बदलत असाल तर आता ई पी एफ ओ खाते हस्तांतरित करण्याची गरज नसेल. तसेच ही प्रक्रिया नवीन कंपनी एका अर्जाद्वारे झटपट पूर्ण करेल. कोणत्याही ब्रेकशिवाय जुनी आणि नोकरीमधील सेवा एकत्र करून पेन्शनची गणना केली जाईल. हे सर्व बदल पंधरा हजार रुपयापर्यंतचे वेतन आहे त्यांच्यासाठी आहे. जर यापेक्षा तुमचे वेतन अधिक असेल तर नियमांची ई पी एफ ओच्या संकेतस्थळावरून जाणून घेता येईल. तर मित्रांनो, ई पी एफ ओ संदर्भामध्ये एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की ज्यामध्ये मित्रांनो आता ई पी एफ ओमधून पेन्शन काढायचे असेल तर त्या नियमामध्ये काही नवीन बदल झालेले आहेत. याविषयी थोडक्यात अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.